नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. गुजरातमध्ये नव्या मंत्रिमंडळाने शपथ घेतली असून या शपथविधी सोहळ्याचा प्रमुख उद्देश प्रदेशातील जातीय व भौगोलिक संतुलन साधणे हा आहे. एकूण पंचवीस मंत्र्यांचा समावेश असलेल्या या नव्या मंत्रिमंडळात सहा जुने मंत्री पुन्हा स्थान मिळवण्यात यशस्वी झाले आहेत. हर्ष संघवी यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली असून जितेंद्र वाघाणी आणि अर्जुन मोडवाडिया यांचाही मंत्री म्हणून समावेश करण्यात आलाय. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या नेतृत्वाखाली हा शपथविधी सोहळा गांधीनगर येथील महात्मा मंदिरात पार पडला. यावेळी राज्यपाल आचार्य देवव्रत, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि अनेक वरिष्ठ नेते उपस्थित होते. हा मंत्रिमंडळ विस्तार दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एक रणनीतिक आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. राज्यातील अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या मोठ्या नुकसानाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ आवाज उठवला आहे. मराठवाडा आणि Maharashtra तील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसेच दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीने एक लाख रुपये जमा करण्यात यावे अशी ठाम मागणीही त्यांनी केली आहे. मुंबईत पत्रकारांशी बोलताना उद्धव ठाकरे यांनी सत्ताधारी सरकारवर तीव्र टीका केली आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील असा शब्दही दिलाय.
मराठवाड्यातला आणि Maharashtra तला आपत्तीग्रस्त शेतकरी सुद्धा दिसतोय. या आपत्तीग्रस्त शेतकऱ्याच्या मागे इतर कोणी येवो न येवो, त्यांच्यासोबत राहो न राहो, पण शिवसेना ही त्यांच्यासोबत प्रत्येक पावलावरती त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत असल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी यापूर्वी सुद्धा दिलेला आहे.
काँग्रेसने शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून राज्य सरकारवर टीका केली आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीसाठी सरकारने दिलेली मदत अपुरी आणि दिखाऊ असल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे यंदाची दिवाळी ही अनेक शेतकऱ्यांसाठी काळी दिवाळी ठरत आहे असं ते म्हणाले. या पार्श्वभूमीवर त्यांनी दिवाळीच्या दिवशी एक तास सर्व दिवे बंद करून सरकारचा शांततेत निषेध करण्याचे आवाहन राज्यातील शेतकरी आणि नागरिकांना केलंय. हा निषेध सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांच्या विरोधात असून शेतकऱ्यांच्या भावना केंद्रस्थानी ठेवून सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हावे असं आवाहन वडेट्टीवार यांनी केलंय.
जनतेच्या, शेतकऱ्यांच्या हक्काच्या ठिकाणी अतिक्रमण करून शासनाने निवडून आलेल्या प्रतिनिधीला दूर करून रान मोकळं करून स्वतःच्या खाण्याचा नवा मार्ग या मंत्र्यांनी शोधलेला आहे, सरकारने शोधला आहे, असं माझं स्पष्ट आरोप आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील कात्यायनी परिसरात देहविक्रीच्या संशयातून ताब्यात घेतलेल्या सहा नृत्यांगणांनी सामूहिकपणे आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याने खळबळ उडाली आहे. या महिलांनी हाताच्या नसा कापून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. महिला सभागृहात घडलेल्या या प्रकरणानंतर त्यांना उपचारासाठी सीपीआर मध्ये दाखल करण्यात आलंय. मुंबईतील एका वृद्ध दाम्पत्याला डिजिटल अरेस्टच्या नावाखाली अठ्ठावन्न कोटींना फसवण्यात आले. या प्रकरणात सात आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास नऊ वेगवेगळ्या टीम काम करत आहेत. लवकरच याच्या मुळाशी आम्ही पोहोचू असा विश्वास सायबर सेलचे अतिरिक्त पोलीस महासंचालक यशस्वी यादव यांनी व्यक्त केलाय. डिजिटल अरेस्ट अशी काही संकल्पनाच कोणत्या कायद्यात नाही. असं जर कोणी करत असेल तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन यशस्वी यादव यांनी केलंय. पुण्यातील रस्त्यावर धावणाऱ्या एका एस टी बसचा दयनीय अवस्थेतील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये बसचं मागील बंपर पूर्णपणे मोडलेला आणि झुकलेला दिसतोय, ज्यामुळे ही बस अत्यंत धोकादायक अवस्थेत प्रवाशांची वाहतूक करत असल्याचं स्पष्ट होते. मिळालेल्या माहितीनुसार ही बस राजगुरुनगर आगारातील असून वाडा ते राजगुरुनगर या मार्गावर सेवा देत होती. बसच्या या अवस्थेमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आणि एस टी महामंडळाच्या देखभाल धोरणावर यामुळे टीका होत आहे. नागरिकांकडून मोडकळीस आलेल्या अशा बसेस तातडीने सेवेतून हटवून योग्य ती दुरुस्ती करण्यात यावी अशी जोरदार मागणी केली जाते, जेणेकरून प्रवाशांना सुरक्षित आणि विश्वासार्ह सेवा मिळू शकेल. अत्याधुनिक लढाऊ तेजस लढाई विमानाचे आज उद्घाटन झालंय. भारतीय बनावटीचे तेजस विमान भारतीय हवाई दलात दाखल होणार आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते उद्घाटन झालं. सर्वात हलके लढाऊ विमान, ताशी दोन हजार किलोमीटर वेग आणि हवेतच इंधन भरण्याची क्षमता. भारतीय हवाई दलासाठी आजचा दिवस गौरवाचा आहे. Tejas L C A M K one A हे भारतात बनवलेले अत्याधुनिक हलके लढाऊ विमान आहे. दीपोत्सवाच्या पूर्वसंध्येला सोन्याच्या दरात तब्बल तीन हजार सहाशे रुपयांची वाढ होऊन त्याने सव्वा लाखांचा टप्पा पार केलाय, तर चांदीच्या दरात तीन हजार रुपयांची घसरण नोंदवण्यात आली आहे. यामुळे ग्राहक गोंधळात पडले असून सणासुदीच्या काळात दागिन्यांची खरेदी करावी की थांबावी असा प्रश्न अनेकांना सतावत आहे. सोनं आणि चांदी या दोन्ही मौल्यवान धातूंनी मागील काही दिवसात विक्रमी दर गाठले होते. गेल्या काही वर्षी जे दर एक लाखाच्या आत होते ते यंदा सव्वा लाखावर गेलेत, तर चांदी ही दोन लाखांच्या घरात पोहोचली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.